स्त्री असो किंवा पुरुष असो, दोघांपैकी कुणीही जर फसवणूक केली, म्हणजेच जर व्यभिचार केला, तर तो त्याचा परिणाम फक्त त्या दोघांच्या जोडीवरती होत नसून त्यांच्या मुलांवरती होतो, त्यांच्या घरात राहणाऱ्या आई, वडील, बहीण, भाऊ, सासरचे जेवढे काही लोक आहेत त्यांच्यावर होतो आणि माहेरी जेवढे आई वडील आहेत त्या सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होत असतो. आणि इनडायरेक्टली या गोष्टीची चर्चा झाल्यानंतर जो समाजामध्ये अस्थिरता निर्माण होते, मग आपण व्यभिचार या गोष्टीला दोघांमधला गुन्हा असं का म्हणलं जातं? या गुन्ह्यामुळे जर पूर्ण कुटुंब, पूर्ण कुटुंब संस्था, पूर्ण समाज जर विचलित होत असेल, तर याला फक्त एक पर्सनल किंवा सिव्हिल लायबिलिटी देणं कुठवर योग्य असेल? 2018पासनं व्यभिचार याला क्रिमिनल लायबिलिटीमध्ये मोजल्या जात नाही, म्हणजेच तो एक गुन्हा मानला जाणार नाही असा निर्णय सुप्रीम कोर्टाने देताच जी एक सैलपणा नात्यांमध्ये आपल्याला जाणवतोय, जे गुन्हे आपण पाहतोय वारंवार, की अचानक बाईला लग्नाच्या 10, 12, 20 वर्षानंतर अचानक त्या बाईला वाटतं की माझं या माणसासोबत पटत नाही आणि माझं दुसऱ्याच कोणातरी व्यक्तीवरती प्रेम आहे. वाईस वर्सा हेच आपण पाहिलं तर पुरुषसुद्धा अचानक एक दिवस आपल्या बायकोला येऊन सांगतात की माझं एका मुलीवरती प्रेम आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचंय. ठीक आहे, तो एक वैयक्तिक भाग जरी झाला तरी त्याचा परिणाम किती वेगळा त्या घरावरती होतो. ती जर आर्थिकरित्या सबळ नसेल मग तर तिची किती फजिती होऊ शकते याचा आपण अंदाजही लावू शकत नाहीत. कारण नवरा जाताना फक्तच नातं तोडून जात नाही, तर घरातली सगळी जबाबदारी तिच्यावर टाकून निघून जातो. आणि ती सुद्धा जेव्हा जाते तेव्हा ती अशीच जात नाही, ती सगळं काही तोडून, सगळं काही जे काही इतके दिवसाचा संसार आहे तो सगळा वाटोळा करून जाते. मग यानंतर उत्पन्न होतात ती म्हणजे गुन्हेगारी वृत्ती. तुटलेलं नातं, तुटलेला संसार किंवा तुटलेले जे काही रिलेशनशिप आहेत त्याचा जो एक वाईट परिणाम त्या नात्यावर होतो, त्याच अनुषंगाने गुन्ह्याची चाहूल लागते. माझं एक वैयक्तिक मत असं आहे की कोणा एकाच्या मूड स्विंग्समुळं कोणा एकाचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होणं, याला जर तुम्ही फक्त एक सिव्हिल रेमेडी म्हणून पाहत असाल तर हे समाजासाठी खूप जास्त घातक असणार आहे. एकदा का कोणती फॅमिली डिस्ट्रॉय झाली तर ती फॅमिलीतल्या प्रत्येक व्यक्ती हा फायनान्शियली, मेंटली, फिजिकली, इकॉनॉमिकली सगळ्या सगळ्या गोष्टींना अक्षरशः हराश होऊन जातो. एकतर तुमचं लग्नाच्या आधी कोणासोबत जर प्रेम असेल तर तुम्ही जबरदस्ती कोणतंही लग्न नका करू. अगदी लग्नाच्या आधी तुम्हाला जे काही करायचंय तुम्ही करा, पण एकदा का आपण सप्तपदी चाललो तर आपल्या धर्मातही असंच लिहून ठेवलेलं आहे आणि आपल्या धर्मातच म्हणून नाही तर बाकीच्या इतर धर्मामध्ये सुद्धा कुटुंब व्यवस्थेला खूप जास्त महत्त्व आहे आपल्या भारतामध्ये. आणि जर आपल्या एका स्वार्थामुळे जर ते पूर्ण कुटुंब व्यवस्था खराब होत असेल तर आपण कुठेतरी थोडासा विचार केला पाहिजे. कारण व्यभिचार हा कायद्याने गुन्हा जरी नसला तरी माणुसकीच्या नात्यानं सगळ्या गोष्टींच्या मानानं व्यभिचार हा एक गुन्हाच ठरला जातो. मुळात सर्वसाधारण आपल्यासारखे जे काही नागरिक आहेत यांनी व्यभिचाराला क्रिमिनल म्हणजेच फौजदारी गुन्हा म्हणून संबोधण्यासाठी सर्वांनी आपण आवाज उठवला पाहिजे. नुकत्याच एका डान्स शोमध्ये एक चांगला व्यक्ती त्याच्या प्रोफेशनल सेक्रेटरीसोबत एका पोजमध्ये दिसला. सगळ्यांचं म्हणणं हे होतं की तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि अशा शोजमध्ये असे जर कॅमेरेज फिरत असतील आणि कोणाचं जर नुकसान होत असेल तर ते वाईटच. पण ही गोष्ट कोणी लक्षात घेतं का की प्रोफेशनल गोष्टी त्या मुलीच्या नवऱ्यानं किंवा आईवडिलांनी तिला काम करण्यासाठी तिथे पाठवलं असताना, ती जर तिथे असताना किंवा तो तिथे असताना त्या व्यक्तीचं नुकसान किती होतंय याचा हिशोब आपण YouTubeवरती घेतोय की त्याचं किती नुकसान झालं या गोष्टीमुळे, एका क्लिकमुळं. व्यभिचार हा एक वैयक्तिक गुन्हा नसून हा एक सामाजिक गुन्हा आहे. याबद्दल प्रत्येक नागरिकांनी आवाज उचलला पाहिजे. सध्याचा व्यभिचार हा फक्त सिव्हिल रेमेडी म्हणून जो बघितला जातो त्याला एक गुन्हेगारी किंवा त्याला एक क्राईम म्हणून बघणं आता सध्या खूप गरजेचं आहे. आपण यासाठी वैवाहिक कायद्यांमध्ये बदल घडवून आणले पाहिजेत. जे काही वैवाहिक कायद्यांमध्ये जे काही तुरट्या आहेत त्या सगळ्यांचा विचार आपण करून आपण सगळ्यांनीच एक आवाज उठवला पाहिजे. जिथे व्यभिचार केला म्हणजेच जिथे चीट केलं त्यावेळेला कॉम्पेन्सेशन मिळालं पाहिजे. त्यावेळेस जो मानसिक त्रास झालेला आहे त्या मानसिक त्रासाचं कॉम्पेन्सेशन भेटलं पाहिजे. आणि जो व्यक्ती वैवाहिक असून सुद्धा जर व्यभिचार करत असेल तर त्याला शिक्षा म्हणजेच त्याला जेल झालीच पाहिजे. Joseph Shine versus Union of India 2018ची ही केस आहे, ज्यामध्ये फक्त पुरुष दोषी होता. 497 जो IPCचं सेक्शन होतं त्यामध्ये फक्त पुरुष पुरुषाला शिक्षा व्हायची, स्त्रीला होत नव्हती. 497 IPC मध्ये ॲडल्ट्री हा गुन्हा जेव्हा क्राईममध्ये संबोधला जायचा, त्या गुन्ह्यामध्ये जी बाई व्यभिचारी आहे तिला शिक्षा होत नव्हती, फक्त पुरुषाला शिक्षा होत होती. म्हणून हा जो मुद्दा आहे तो लिंगभेद करणारा आहे असं समजून हा कायदा, हे जे सेक्शन आहे ते डिलीट करण्यात आलं. पण याचा अर्थ असा नाहीये की ते सेक्शन डिलीट केलं म्हणजे तो जो गुन्हा आहे त्याला क्राईम म्हणूनच IPC मधनं काढून टाकणं हा कुठला न्याय आहे? टू प्रायव्हसी हा जरी कायदा असला तरी सुद्धा कॉन्स्टिट्यूशन कधीच ॲडल्ट्रीला प्रमोट नाही करत. तुमचं वैयक्तिक आयुष्य असणं ही गोष्ट वेगळी आहे आणि तुम्ही वैवाहिक जीवनात असताना जर तुम्ही ॲडल्ट्री करत असाल, व्यभिचार करत असाल तर त्याला वेगळी शिक्षा मिळणं हा भाग वेगळा आहे. Saumitra Vishnu versus Union of India ही 1985ची जी केस होती त्यामध्येच सेक्शन 497 जो आहे IPCचा तो रद्द करण्यात यावा, कारण तो एक फक्त पुरुषाला शिक्षा त्याच्यामध्ये होती आणि स्त्रियांना होत नाहीये अशी याचिका त्यांनी दाखल केली होती की तो सेक्शनच रद्द करण्यात यावा. त्यावेळेला कोर्टाने असं जजमेंट दिलं होतं की कायदा बनवणं किंवा कायदा मिटवणं हा संसदेचा भाग आहे, न्यायालयाचा नाही आहे. Revati versus Union of India ही 1988च्या केसमध्ये सर्वात पहिल्यांदा हे निदर्शनास आलं की 497 IPCचा जो ॲडल्ट्रीचा गुन्हा आहे तो गुन्हा खूप जास्त बायस आहे, कारण त्यामध्ये स्त्रीच्या ॲडल्ट्रीसाठीच शिक्षा लिहून ठेवली होती. म्हणजेच जर पत्नी पतीविरुद्ध ॲडल्ट्रीचा गुन्हाच दाखल नाही करू शकत असे काही प्रोव्हिजन्स त्यामध्ये होत्या. आणि स्त्रीविषयी जर ॲडल्ट्री गुन्हा करायचा असेल तर तो व्यक्ती फक्त त्या बायकोच्या मित्रालाच फक्त गुन्हेगार ठरत असं थोडंसं चुकीचा हा सेक्शन होता आणि तो सेक्शन रद्द करावा अशी मागणी या केसमध्ये केली होती. 497 हा जो ॲडल्ट्रीचा कायदा आहे हा बायस आहे, म्हणून यामध्ये चेंजेस आणणं हे स्वाभाविक होतं, पण तो पूर्णपणे रद्द करणं किंवा डिक्रिमिनलाइज करणं हा तर कुठलाच लॉजिक आणि काहीच अर्थ नव्हता या गोष्टीसाठी. प्रत्येकाला असं वाटलं की एकदा हे सेक्शन काढून टाकलेलं आहे आणि परत पुनर्विचार करून परत एकदा ॲडल्ट्रीला पुन्हा लिहिल्या जाईल किंवा पुन्हा काहीतरी त्याबद्दल चेंजेस करण्यात येतील, पण अजूनही आपल्याला ॲडल्ट्रीविषयी कोणताही अमेंडमेंट्स अजून आपल्या भारतामध्ये आलेले नाही आहेत. म्हणजेच ॲडल्ट्री हा डिक्रिमिनलाइज करून टाकला, फक्त सिव्हिल रेमेडी. जर तुमच्या पतीनं किंवा पत्नीनं जर व्यभिचार केला तर त्याला तुम्ही डिवोर्स देऊ शकता. म्हणजे जर 20 वर्ष तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत राहतात, त्याच्याच मार्फत तुम्हाला 2-4 मुलं आहेत, तुमचं आयुष्य व्यवस्थित चाललं असताना अचानक मी म्हणलं सगळं मूड स्विंग झालं आणि त्याचं व्यभिचार करण्याची, त्याचं अफेअर असलं, तिचं अफेअर असलं आणि हे जर नवऱ्याला कळलं तर त्यांनी निमूटपणे तिला डिवोर्स द्यायचा, म्हणजे तिला पूर्ण मार्ग मोकळे करायचे आणि याचं जे काही ट्रॉमाज आहेत हे याने शांतपणे फेस करायचे. हा एक अन्याय नाहीये का? Sarla Mugdal versus Union of India हे 1995ची जी केस आहे त्यामध्ये नवऱ्यानं धर्मांतर करून दुसरं लग्न करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने स्वतः सांगितलं होतं की अशा प्रकारचा जो प्रकार आहे हा सुद्धा एक व्याभिचारामध्येच येतो आणि जर व्यभिचार करण्यासाठी तुम्ही जर धर्मांतर करत असाल तर कायद्याचा गैरवापर तुम्ही करत आहात, अशी फटकार सुद्धा सुप्रीम कोर्टाने यामध्ये लावली होती. Decini versus Secretary of Justice ही फिलिपिन्सची जी इंटरनॅशनल लॉची जी केस आहे त्यामध्ये स्वतः तिथल्या कोर्टाने असं सांगितलेलं आहे की ॲडल्ट्री हा जो गुन्हा आहे त्याचा जास्त त्रास हा पुरुषांपेक्षा जास्त स्त्रीला होतो, कारण स्त्री ही आर्थिकरित्या सबळ नसते, ती फिजिकली आणि मेंटली सुद्धा इतकी कॅपेबल नसते की एक एवढा मोठा आघात ती व्यवस्थित सहन करेल आणि पती शिवाय स्वतःच्या मुलांचा व्यवस्थित संगोपन करेल. म्हणून तिथल्या सुद्धा कोर्टाने असं सांगितलंय की ॲडल्ट्री ही जास्त करून स्त्रियांना सफर करण्यासारखी गोष्ट आहे. तिथल्या कोर्टाने असं जजमेंट दिलेलं आहे की पुरुषापेक्षा जास्त सफर ॲडल्ट्रीमध्ये कुणी होत असेल तर ती नवऱ्यापेक्षा जास्त स्त्री होते. Yusuf Abdul Aziz versus State of Bombay या केसमध्ये त्या व्यक्तीने त्यांच्या बायकोला सुद्धा या ॲडल्ट्रीची शिक्षा व्हावी असं अपील केलं होतं, ज्यामध्ये बॉम्बे हायकोर्टाने सांगितलं की आम्ही कायदा तर बदलू शकत नाही, हा कायदा बदलण्याचे हक्क संसदेला असतात. म्हणून स्वतः बॉम्बे हायकोर्टाने असं सांगितलेलं आहे की ॲडल्ट्री हा जो विषय आहे हा पुनर्विचार करण्याचा मार्गावर आहे, असं त्यांनी या जजमेंटमध्ये सांगितलं. कमलेश कुमारी वर्सेस संभाजीरावमध्ये असं सांगितलेलं आहे की फक्त संशयावरती तुम्ही कोणत्याही स्त्रीचा ॲडल्ट्री प्रूव्ह नाही करू शकत, त्याच्यासाठी तुम्हाला ठोस पुरावे द्यावे लागतात. मदन मोहन कोहली वर्सेस सरला कोहली ही दिल्ली हायकोर्टाची केस आहे 2003ची. यामध्ये दिल्ली हायकोर्टाने असं सांगितलेलं आहे की एकमेकांपासनं वेगळं राहून जर तुम्ही कुठल्या तिसऱ्या व्यक्तीसोबत राहत असाल लिव्ह इनमध्ये तर याला ॲडल्ट्रीच म्हटलं जातं. समर घोष वर्सेस जया घोष ही 2011ची जी केस आहे यामध्ये सुप्रीम कोर्टानं असं सांगितलेलं आहे की ॲडल्ट्री हा क्रुॲलिटीमध्ये सुद्धा संबोधला जातो, ज्यामध्ये कुठल्याही स्त्रीला क्रुॲलिटीच्या बेसिसवरती सुद्धा ती क्लेम करू शकते ॲडल्ट्री या विषयाला. वरील सर्व ज्या केसेस आहेत अशा अनगिनत अशा केसेस आहेत आणि मी दुसऱ्या व्हिडिओजमध्ये मेंटेनन्सच्या रिलेटेड ॲडल्ट्रीचा परिणाम मेंटेनन्सवर कसा होतो याचा पण एक दुसरा व्हिडिओ मी बनवणार आहे. पण प्रस्तुतच्या या व्हिडिओमध्ये मला तुम्हा सगळ्यांना हे सांगायचं आहे की ॲडल्ट्री हा सेक्शन 497 हा चुकीचा ड्राफ्ट केला होता म्हणून तो काढून टाकण्यात आलेला आहे. पण याचा अर्थ असा नाही आहे की ॲडल्ट्रीला तुम्ही जर क्रिमिनल किंवा क्राईम म्हणून जर बघत नसाल तर समाजामध्ये जे काही प्रकार आपण रोज उठलं की पाहतोय की पुरुष आणि स्त्रियांमध्ये तुम्ही जर प्रोफेशनल लाईफमध्ये सुद्धा तुम्ही अफेअर करतायत, तुम्ही पर्सनल लाईफमध्ये सुद्धा, तुम्ही सोसायटीमध्ये सुद्धा, तुम्ही सगळीकडे जर अफेअर करत असाल तर ॲडल्ट्री ही क्रिमिनलाइज झाली पाहिजे असा आवाज आपण सगळ्यांनी उठवला पाहिजे. कारण ॲडल्ट्री हा दोन व्यक्तींमधला गुन्हा नसून ॲडल्ट्रीमुळं त्या दोन कपल्सच्या जो पार्टनर आहे तो, त्यांची मुलं, त्यांच्या घरात जे वडील आई-वडील राहतात, त्या घरामध्ये बाकीचे इतर मेंबर्स राहतात, त्या पुरुषाचे सगळे नातेवाईक किंवा पुरुषाचं जे घर आहे आणि स्त्रीच्या जे घर आहे ते सगळे हरॅश होतात आणि इनडायरेक्टली याचा परिणाम समाजावरती म्हणजेच कुटुंब व्यवस्थेवरती होतो आणि इनडायरेक्टली या सगळ्याचा परिणाम समाजावरती सुद्धा होतो. म्हणूनच कुठल्याही व्यक्तीचा व्यभिचार हा त्यांच्या पर्सनल मॅटर आहे असं आपण कधीच नाही म्हणू शकत. हा एक सामाजिक गुन्हा आहे आणि याला क्राईम म्हणून पाहिलं पाहिजे. तुमचं काय मत आहे याबद्दल हे तुम्ही नक्कीच मांडा. Thank you.